नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कसली रेसिपी बघणार आहोत हे काही सांगायची गरज नाही. बघता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल, आज आपण मस्त अशी चटाकेदार चटपटीत अगदी विकत मिळते ना त्याहीपेक्षा भारी घरच्या घरी पाणीपुरी बघणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही पाणीपुरी अगदी हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी आपण बनवली आहे. जरी तेलकट असली पण अगदी हेल्दी आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पुरीसाठी आलूचं स्टफिंग बघणार आहोत, चिंचेची चटणी बघणार आहोत आणि त्याचबरोबर हिरवागार असं पुदिन्याचं चटाकेदार पाणीसुद्धा बघणार आहोत. आणि मुख्य म्हणजे पाणीपुरीसाठी लागणाऱ्या ज्या पुऱ्या आहेत ना त्यासुद्धा मी बनवून दाखवल्या आहे. अतिशय अचूक प्रमाणात परफेक्ट होतात, कमीत कमी तेलकट, टम्म फुललेल्या आणि महिनाभर कुरकुरीत राहतील किंवा टिकतील अशा या पुऱ्या आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी इथे मी जाडसर रवा घेतलाय. आता महत्त्वाची टीप म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला जाडच रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घेऊ नका, नाहीतर पुऱ्या व्यवस्थित येणार नाही. आणखी यामध्ये अर्धीशी वाटी मी रवा घेतलाय, तर दीड वाटी रव्याच्या इथे मी पुऱ्या करणार आहे. आणि या करताना पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. जर तुम्ही एक वाटी रवा घेत असाल ना त्यासाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. मैदा इथे मी बिलकुल वापरणार नाहीये. गव्हाचं पीठ वापरून सुद्धा अगदी परफेक्ट खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या होतात. सुकं गव्हाचं पीठ रव्याबरोबर अगोदर चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, गव्हाच्या पिठाच्या गाठी राहायला नको. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि आपण मळून घेणार आहोत. बरेच जण यामध्ये गरम पाणी किंवा कोमट पाणी वापरतात, पण इथे डायरेक्टली मी थंड पाणी घेतलंय. गरम किंवा कोमट पाण्याची काहीच गरज पडत नाही. अगदी थंड पाण्यामध्ये जसं आपण चपातीचं कणिक मळतो तसं इथे मळून घेतलंय. पण हे रवा मळताना थोडासा घट्टसर मळायचं, जसं आपण पुऱ्यासाठी कणिक भिजवतो ना अगदी तसं थोडंसं घट्टसर, थोडासा टाईट जरी झाला तरीसुद्धा चालेल हा गोळा, पण सैलसर आपल्याला अजिबात मळून घ्यायचा नाहीये. तर छान घट्ट असा हा मी रव्याचा आणि गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घेतलाय. आता हा आपण झाकून घेणार आहोत. त्याकरता इथे मी सुती रुमाल घेतलाय, ओला केलाय आणि याची घडी घालून ना छान हे पीठ झाकेल इतपत यावर टाकून छान आता हे भिजण्यासाठी साईडला आपण ठेवून देणार आहोत. पण कपडा मात्र ओला करूनच घ्यायचा आहे, कारण हे पीठ आपल्याला सुकू द्यायचं नाहीये. आता तोपर्यंत इथे ना मी चटणी चिंचेची चटणी तुम्हाला दाखवते. एक वाटी चिंचा घेतलेला आहे, बिया काढलेला आहे. यामध्ये साधारण दोन वाटी पाणी घातलंय आणि गरम करून घेतलंय. इन्स्टंटली जर तुम्हाला चटणी बनवायची असेल ना, अशा चिंचा गरम पाण्यामध्ये भिजवल्या की पटकन होतात. पाणी थंड झालंय, हाताने या चिंचा मी मॅश करून घेते आणि त्यानंतर यात आपल्याला चिंचेचं पल्प मिळेल. यामध्ये जो काही चिंचेचा चोथा आहे ना तो मी सेपरेट करून घेणार आहे. जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल ना तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक तुम्हाला देत आहे, तिथून तुम्ही चिंचेची चटणीची रेसिपी बघू शकता. अगदी डिटेलमध्ये व्यवस्थित दाखवलेली आहे.
चाळणीवर हा चिंचेचा कोळ मी टाकून घेतलाय, चाळून घेतलाय, जेणेकरून चिंचेचा चोथा बाजूला निघेल. कढाई गॅसवर गरम करायला ठेवली, यामध्ये पाणी घातलंय, चांगलं मिक्स करून घेतलं. आता चिंचा ज्या आहे ना त्या फारशा आंबट नाहीये, थोड्याशा गुळमट चवीच्या आहे. जर अति आंबट चिंचा असतील तर यामध्ये साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण आपल्याला जास्तीचं लागेल. एक उकळा आल्यानंतर ना यामध्ये आता मसाले घालणार आहे. लाल तिखट घातला एक मोठा चमचा, छोटासा चमचा इथे मी गरम मसाला घातलाय आणि एक चमचा धनेपूड घातली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलंय आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा मसाले मिक्स झाले की यामध्ये बारीक चिरून मी दोन वाट्या गूळ घातलाय. दिसताना एकच वाटी दिसतोय पण दोन वाट्या गूळ घातलाय. गार्निशिंगसाठी मगजबी घातलंय, ऑप्शनल आहे. एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर घातली तरीसुद्धा चालेल. या चटणीला सरसरीत दाटसरपणा येण्याकरता एक चमचा आरारूट पावडर घेतली, याऐवजी कॉर्नफ्लोअर घेऊ शकता. दोन चमचे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गाठी होऊ द्यायच्या नाही. तळापासून हे मिश्रण हलवून घ्यायचं आणि त्यानंतर या चिंचेच्या चटणीमध्ये टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं ताबडतोब. विकतची जी चिंचेची चटणी तुम्ही बघितली असेल ना ती अगदी लाल बुंद असते, त्यामध्ये फूड कलर वापरलेला असतो. तर इथे मी सुद्धा दाग टाकते, ऑप्शनल आहे. आणि दुसरी टीप म्हणजे त्यांची चटणी कितीही पातळ असू दे त्याला छान दाटसरपणा असतो, सरसरीतपणा असतो, जो की इथे आपल्याला आरारूट आरारूट पावडरमुळे आलेला आहे. तर छानपैकी चटकदार चटपटीत अशी चिंचेची चटणी बनून तयार झाली आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर मी छान उकळून घेतली आहे. गॅस बंद केला आहे. आता इथे पुदिन्याचं पाणी तयार करून घेऊया. त्याकरता पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, एक वाटी पुदिना आहे आणि तेवढाच कोथिंबीरसुद्धा आहे. एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना इथे मी जिऱ्याची पूड तयार करून घेतली होती. एक मोठा चमचा जिरं तव्यावर हलकंसं गरम करून घेतलं, त्याबरोबर अगदी थोडासा अर्ध्या चमचालाही कमी ओवा देखील भाजून घेतला होता आणि तोच ह्या मिक्सरमध्ये मी इथे वाटून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पुदिना, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं टाकून आपण हे वाटून घेणार आहोत. यामध्ये वाटण्याकरता थोडंसं पाणी घालून छान याची मी प्युरे तयार करून घेतली आहे. असं सुद्धा डिरेक्टली तुम्ही याचं पाणी करू शकता, पण मी गाळणीवर ना हे गाळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये याचे तुकडे दिसणार नाही पुदिन्याच्या पानाचे किंवा कोथिंबीरीचे किंवा आल्याचे. आणि यामध्ये ना आलं घाला पण लसूण मात्र वापरू नका, लसणाने चव बिघडते. त्याच चाळणीवर पुन्हा मी पाणी टाकून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते पाणी ह्या चाळणीवर ओतते, म्हणजे जो काही हे मिश्रण आहे ना त्याचा फ्लेवर छान खाली पाण्यामध्ये उतरेल आणि व्यवस्थित गाळून घेतलंय. हा उरलेला चोथा जो आहे ना तो आता मी बाजूला करून घेणार आहे चाळणीवरून. आणि इथे हा यामध्ये टाकण्यासाठी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. मग असे आपण जसे चिंच भिजवून त्याचा पल्प काढला होता अगदी तसाच हा तयार करून घेतलेला आहे. पुदिन्याचं चटकदार पाणी बनवण्यासाठी यामध्ये काही मसाले घालूया. तर एक मोठा चमचा जलजिरा पावडर यामध्ये टाकली, ही खूप महत्त्वाची आहे आणि छान विकतच्या सारखे जे पाणी मिळतं ना तसंच तयार होतं. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी काळं सैंधव मीठ घातलेलं आहे. त्यानंतर जिरं आणि ओव्याची पूड घातली आहे, ज्यामध्ये ओव्याचं प्रमाण खूप जास्त कमी आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर यामध्ये आणखी तुम्ही अर्धा चमचा चाट मसालासुद्धा घालू शकता. अर्धा चमचा यामध्ये मी धनेपूड घातलेली आहे.
थोडंसं मीठ घालून घेतले. अगोदरही आपण काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ यामध्ये टाकलं आहे, तर मीठ प्रमाणात घालायचं आहे. थोडंच मीठ घातलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे अगदी स्ट्रॉंग पाणी तयार झालं आहे बरं का. आता यामध्ये ना चिंचेचा कोळ घालायचा आहे, तर एवढंच चिंचेचा पल्प म्हणजेच कोळ मी यामध्ये संपूर्ण टाकून घेते, कारण आंबटपणासुद्धा ह्या पाण्याला तितकाच गरजेचा आहे. जरीसुद्धा तुम्ही चिंचेचं पाणी बनवलं असेल ना तरीसुद्धा ह्या पाण्यामध्ये आपल्याला आंबटपणा खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ न घालता लिंबाचा रस पिळून घेऊ शकता किंवा सायट्रिक ॲसिडसुद्धा घालू शकता अर्धा चमचा. हे पाणी अतिशय स्ट्रॉंग होतं, कॉन्सन्ट्रेटेड होतं, त्यामुळे यामध्ये थंडगार मस्त मी आणखी एक तांब्याभर पाणी टाकून ही हिरवं पाणी तयार करून घेतलं किंवा पुदिन्याचं पाणी तयार करून घेतलं आहे. आता यामध्ये ना आपण गार्निशिंगसाठी खारी बुंदी घालणार आहोत. ही मी सुद्धा घरी बनवलेली आहे. याची जर रेसिपी हवी असेल ना तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला देते, तिथून ती रेसिपी तुम्ही बघा. अगदी सोपी आहे बनवायला, झटपट दोन मिनिटात म्हटलं तरी चालेल तयार होते. आता यावर मी खारी बुंदी घातली, पण ऑप्शन आहे हा, खारी बुंदी नाही टाकली ना तरीसुद्धा चालेल, ह्या पाण्याची चव काय वेगळी होत नाही, पण गार्निशिंग म्हणून यामध्ये मी खारी बुंदी टाकली आहे. तयार आहे थंडगार एकदम चटपटीत असं पुदिन्याचं पाणी. आता इथे पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत, त्यावर अर्धा चमचा हळद घातली आहे, दोन चिमूट लाल तिखट घातलं आहे, त्याच प्रमाणात गरम मसाला घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. बरेच जण यामध्ये उकडलेला चणा घालतात किंवा सफेद वाटाणे घालतात, ऑप्शनल आहे, बटाट्याबरोबर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. मी इथे फक्त बटाटा घेतला आहे, छान मॅश करत मिक्स करून घेतला. आता हाताने मिक्स करून घेते आणि सिंपल अशी पुरीमध्ये स्टफ करण्यासाठी ही बटाट्याची चटणी बनवून तयार झाली आहे. आता एवढं सगळं तयार होईपर्यंत ना इथे रव्याचं मिश्रणसुद्धा चांगल्यापैकी भिजून तयार झालेलं आहे. आता यावरचं रुमाल काढून घेतला आणि छान मी पोळपाटावर हे मळून घेत आहे. याचे आता छोटे छोटे तुकडे करून साईडला ठेवून देते आणि आता छोटे दोन गोळे इथे मी घेतलेले आहेत ज्याचे आपण लाट्या करणार आहोत. आणि बाकीचं जे मिश्रण आहे ना बघा, पुन्हा ओल्या कपड्याने मी झाकून घेतले. लक्षात असू द्या, आपल्याला हे कणिक जे आहे ना ते बिलकुल उघडं ठेवायचं नाही, सुकू द्यायचं नाही, एवढंच टार्गेट ठेवायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या अगदी परफेक्ट विकतच्या सारख्याच होतील. आता ह्या दोन गोळ्याचे ना बघा मी लांबसर असे वळून घेतलेले आहेत लांबट आकारामध्ये, कारण याचे आपल्याला लाट्या करायला सोपं जाईल. मध्यभागी चीर देऊन घेतली आणि त्यानंतर एक सोबत ह्या चार गोळ्याचे ना मी छान अशा सुरीने कापून लाट्या तयार करून घेते. अगदी छोट छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या, कारण पुरेची जी शेप असते, आकार असतो तो सुद्धा छोटा असतो, मोठ्या व्हायला नको, छोट्या झाल्या तर चालेल. आणि बघा अगदी सहज ह्या सेपरेट होत आहे, कारण पीठ आपलं घट्ट मळलेलं आहे त्यामुळे पटकन तुटतात. आता ह्या एकमेकांना चिकटू नये म्हणून यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले आणि लाटण्यास करताना आपण ह्या लाटांना सुकं पीठ अजिबात लावायचं नाहीये, तेलाचाच वापर करायचा. छान तेलावर मिक्स करून घेतलं म्हणजे या छान मॉइस्ट राहतील, सुक्या होणार नाही आणि लाटलायलाही आपल्याला सोपं जाईल. आता एक लाटी घेतली आहे, हातावर अशी गोल करून एकदा तुम्हाला लाटून दाखवते. प्रत्येक वेळेला प्रत्येक लाटी गोल करण्याची गरज पडत नाही, पण अगोदर मी इथे गोल करून घेतली आहे. बघा अगदी सहजपणे ना लाट लाटल्या जाते मस्तपैकी. आणि जर चिकटत असेल तर तेलाचा वापर करू शकता, आणखी वरतून तेल घ्यायचं, पण सुकं पीठ बिलकुल वापरू नका.
बघा अशी ही मी पुरी लाटून घेतली आहे. साईज बघा आणि बघा केवढी जाड याची ठेवली, अति पातळ अति जाड अशी अजिबात नको. आता ह्या पुऱ्या लाटल्यानंतर ना ताबडतोब आपल्याला तळता येत नाही, तर इथे मी काय केलंय, प्लास्टिकचा एक कागद घेतलेला आहे, त्यावर तेल लावून घेतलं व्यवस्थित, कारण यावर आपल्याला पुऱ्या टाकायच्या आहे. तेल लावल्यामुळे पुऱ्या ज्या आहे ना त्या प्लास्टिकला चिकटणार नाही. आणि बघा आता दुसऱ्यांदा मी ही जी लाटी घेतली ना, गोल नाही केली हातावर, फक्त हलकीशी बोटाने प्रेस करून घेतली आणि छान अशी पुरी लाटून घेतली आहे. थोडीशी अगोदर लांबट लाट लाटली होती. काही काही ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या असतात ना लांबटसुद्धा असतात, तशासुद्धा तुम्ही लाटू शकता किंवा हवे असेल तर गोल लाटून घ्यायच्या. आता ते तेल लावलेला पॉलिथिनचा साईडला पेपर आहे ना, त्यावर ह्या आपण सर्व पुऱ्या टाकणार आहोत. आता बऱ्याचदा काही काही काय म्हणतात, एवढी एक एक लाटी करून लाटण्यापेक्षा जर सरळ एक चपाती लाटली आणि त्यावर छोट्या झाकणाने जर याचे गोल गोल काप केले तर चालत नाही का? नाही. त्या पुऱ्यांपेक्षा मी दोन्हीही प्रकारच्या पुऱ्या करून बघितलेल्या आहेत. त्या पुऱ्यांना जर ह्या पुऱ्या कंपेअर केल्या ना तर ह्या पुऱ्या अतिशय उत्तम होतात. आणि जर तुम्हाला परफेक्ट विकतच्यासारखी पुरी हवी असेल ना तर अशीच एक एक लाटी करून जर लाटली ना तुम्हाला परफेक्ट रिझल्ट मिळेल. तर तुमची इच्छा, जर तुम्हाला एक चपाती लाटून डिरेक्टली त्याचे त्यावर कटरने काप करून जर पुऱ्या तयार करायच्या असतील तर तशासुद्धा तुम्ही करू शकता. लाटलेल्या पुऱ्या पॉलिथिन पेपरवर टाकून घेतल्या आणि त्यावर पुन्हा रु सुती रुमाल आपल्याला टाकायचा आहे. जर हा रुमाल सुकला असेल ना तर त्यावर असं तुम्ही पाणी शिंपडून घेऊ शकता, जेणेकरून हा ओलसर राहील आणि पुण्या सु पुऱ्या ज्या आहे ना त्यासुद्धा सुक्या होणार नाही, छान मॉइस्ट राहतील. आता एकसोबत मी पुऱ्या लाटून घेतल्या, तळायला घेऊया. अगोदर मी ट्रायल घेतली की तेल कितपत तापलेलं आहे, तर पुरी छान टम्म फुगली. बघा तेल व्यवस्थित तापलेलं असावं. आता तुम्हाला दाखवते, जर तुम्ही तीन चार पुऱ्या एकसोबत घातल्या ना तेलामध्ये तर बिलकुल व्यवस्थित टम्म फुलणार नाही. थोडेसे पेशन्स ठेवून आणि ह्या पुऱ्या तळावं लागतात तेव्हा छान रिझल्ट मिळतो. तर मग ह्या पुऱ्या नेमकं तळायच्या तरी कशा तुम्हाला दाखवते. तेल मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करायला ठेवलं, अगदी मोठ्या आचेवर नाही पण त्यापेक्षा थोडंसं कमी, आणि तेल चांगलं तापलेलं असावं. अगोदर दोन पुऱ्या सोडल्या, त्या छान झाऱ्याने आपल्याला दाबून घ्यायच्या किंवा त्यावर तेल उडवायचं. त्या फुलल्या की तिसरी पुरी टाकली आहे, ती बघा झाऱ्याने मी पुन्हा दाबून घेते. थोडीशी फुगली नाही पण हरकत नाही, एखादी पुरी चपटी होऊ शकते. त्यानंतर चौथी पुरी टाकली, तीही अशी झाऱ्याने मी दाबून घेते किंवा त्यावर तेल उडवायचं. एकदा की ती टम्म फुगली की बाकीच्या पुऱ्या उलटपलट करायच्या, छान लालसर रंगावर फुलू द्यायच्या, घाई करायची नाही. छान सोनेरी रंग आलाय आणि कुरकुरीतही झालाय. आता त्या काढून घेतल्या. पुन्हा बघा अगोदर दोन पुऱ्या टाकल्या, त्या तेलामध्ये दाबल्या, त्यानंतर तिसरी टाकली, ती फुलली, त्यानंतर चौथी टाकली. असं करत करत आपण ह्या पुऱ्या सर्व इथे तळून घेतलेल्या आहेत. तेल मात्र चांगलं तापलेलं असावं तरच पुरी फुलते आणि छान कुरकुरीतसुद्धा होते. सर्व पुऱ्या बघा किती छान टम्म फुगलेला आहे, बोट फिरवलं तरीसुद्धा तेल लागत नाही, इतके ह्या कमीत कमी तेलकट बनून तयार झाला आहे आणि अगदी कुरकुरीतसुद्धा आहे.
पंधरा ते वीस दिवस छान टिकतात ह्या पुऱ्या. बंद हवेच्या डब्यामध्ये ठेवा, जेणेकरून ह्या वातड होणार नाही, आहे तसेच कुरकुरीत राहतात. आता प्लेटिंग करून घेऊयात. तर इथे अंगठ्याच्या मदतीने मी छान मध्यभागी पुरीला होल करून घेतलंय. त्यानंतर बनवलेला आलू मसाला टाकलाय आणि ही चिंचेची चटणी टाकली आणि त्यानंतर थंडगार असं पुदिन्याचं हिरवंगार पाणी टाकून घेते. छान चटाकेदार हे पाणी तयार झालंय बरं का. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. गार्निशिंग करता बारीक शेव, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, जो की मी आत्ताच ताजा चिरून घेतलाय. विकतच्या किंवा बाहेरच्या पाणीपुरीसाठी बऱ्याच वेळचा कांदा चिरून ठेवलेला असतो, जो की अगदी अनहेल्दी आहे, अनहायजेनिक आहे. अगदी परफेक्ट अशी चटाकेदार चटपटीत घरच्या घरी मस्त विकतच्या सारखी पाणीपुरी तयार झाली आहे. रेसिपी करून बघा, अचूक प्रमाणात योग्यच होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा आवडणार आहे, खात्रीशीर मी सांगते. रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंटद्वारे कळवू विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.